नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक शासन निर्णयाचे व्हिडिओ आपणास व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. बघा, शासन निर्णय आहे. दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करण्याबाबत. बघा, वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांचा दिनांक 28 जून 2023चा शासन निर्णय आहे. बऱ्याच दिवसापासून कर्मचाऱ्याची मागणी होती की 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या किंवा झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील एक वर्ष पूर्ण गेले असल्यामुळे त्यांना 1 जुलैचे काल्पनिक वेतनवाढ त्यांना देऊन त्यांची सेवानिवृत्ती जी काही पेन्शन आहे त्याची वेतन सेवानिवृत्तीची फिक्सेशन करण्यात यावं म्हणून. तर बघा, शासन निर्णय डिटेलमध्ये पाहूयात. बघा, दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत म्हणजे पेन्शन निश्चिती करण्याबाबत विविध सेवानिवृत्त कर्मचाऱ्याकडून निवेदने संबंधित कार्यालयास अथवा संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागास प्राप्त होत आहेत. तसेच त्या अनुषंगाने माननीय महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरण अर्थात मॅट व माननीय उच्च न्यायालय न्यायालयीन प्रकरणे उच्च न्यायालयात न्यायालयीन प्रकरणं दाखल होत आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक 1881/2023 व इतर याचिकामध्ये दिनांक 16 फेब्रुवारी 2023 रोजी दिलेला निर्णय विचारात घेऊन आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या सर्व बाबीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना सर्व संबंधितांच्या विविध विभागांच्या कार्यालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आहे. बघा, शासन परिपत्रक काय, शासन निर्णय. केंद्र शासनामध्ये सीमाशुल्क व उत्पादन शुल्क खात्यामध्ये कस्टम अँड एक्साईज डिपार्टमेंट अतिरिक्त महासंचालक या पदावर कार्यरत असताना 30 जून 2013 रोजी शासन सेवेतून सेवानिवृत्त झालेले श्री PIM Perumal या अधिकाऱ्यास 1 एप्रिल 2013 रोजीची वार्षिक वेतनवाढ फक्त सेवानिवृत्ती वेतन लाभासाठी अनुज्ञेय करावी असे आदेश माननीय उच्च न्यायालय मद्रास यांनी याचिका क्रमांक 15732/2017 मध्ये दिनांक 15 सप्टेंबर 2017मध्ये आदेश पारित केले आहेत. माननीय उच्च न्यायालयाने उपरोक्त दिनांक 15 सप्टेंबर 2017 रोजीचे आदेश विशेष अनुमती याचिका सिव्हिल डायरी क्रमांक 2 22283/18मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने 23 जुलै 2018 रोजीच्या आदेशाने कायम केले. बघा, मुद्दा क्रमांक 2, उपरोक्त नमूद आदेशाचा आधार घेऊन संदर्भ दिलेले आहेत विविध न्यायालयीन आदेशांचे. उपरोक्त नमूद आदेशाचा आधार घेऊन अनेक याचिकाकर्त्यांनी माननीय उच्च न्यायालयाच्या विविध याचिका दाखल केल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक 1881/2023 व इतर याचिकामध्ये 16 फेब्रुवारी 2023मध्ये खालीलप्रमाणे निर्देश दिलेले आहेत. बघा, या ठिकाणी हे इंग्रजी या ठिकाणी आदेश आहेत न्यायालयाचे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किंवा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. बघा, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी दिलेल्या उपरोक्त आदेशात विचारात घेऊन सर्व विभागांना खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. न्यायालयीन आदेशानुसार बघा, जे राज्य शासकीय कर्मचारी 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत व ज्यांनी मागील 12 महिन्याची अर्हताकारी सेवा रिटायर होण्यापूर्वी केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्तीचे सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळवावे. यानंतर याप्रमाणे अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालयाने वर नमूद केलेल्या माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या उपरोक्त आदेशात नमूद केल्यानुसार संबंधितांना सुधारित सेवानिवृत्तीविषयक लाभ अनुज्ञेय करावेत. म्हणजे सेवानिवृत्तीविषयक सुधारित लाभ वेतनवाढ लक्षात घेऊन अनुज्ञेय करायचे आहेत. सदर लाभ सुधारित करण्यात आल्यानंतर त्यांनी अर्ज दाखल केलेल्या दिनांकाच्या मागील 3 वर्षाची थकबाकी अथवा सेवानिवृत्तीविषयक दिनांक यापैकी जे कमी असेल तितकी थकबाकी देण्यात यावी. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांची पूर्तता करीत असलेल्या कोणत्याही सेवानिवृत्तीचा अर्ज फेटाळण्यात येऊ नये. तसेच संबंधित कार्यालयाने त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे अशा प्रकरणाचा त्यांच्या स्तरावरच तपासणी करून निपटारा करावा. उपरोक्त प्रमाणे कारवाई केल्यानंतर माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी त्यांच्या दिनांक 16 फेब्रुवारी 2023च्या आदेशातील परिच्छेद क्रमांक 9मध्ये नमूद केले आहे की this notional inclusion of annual increment would be considered for recalculation their pension, gratuity, earned leave, commutation of pension benefits, etcetera, तरी त्याप्रमाणे अर्जदारास अनुज्ञेय करावे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या उपरोक्त निर्णयाचे तंतोतंत पालन करण्यात यावे. सदर शासन निर्णय हा ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संकेत क्रमांक आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की जे कर्मचारी 30 जून रोजी किंवा सेवानिवृत्त झाले आहेत किंवा होणार आहेत, त्यांना देखील वर्षभर त्यांनी समाधानकारक सेवा केली असेल त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ या ठिकाणी मिळणार आहे. पहिलं काय होत होतं मित्रांनो, 30 जून ला रिटायर झाल्यामुळे त्यांना 1 जुलैची वेतनवाढ त्या ठिकाणी ते सेवेत नसल्यामुळे मिळत नव्हती. परंतु न्यायालयामध्ये काही प्रकरणं गेल्यामुळे औरंगाबाद खंडपीठाने या ठिकाणी आदेश दिल्यानंतर 30 जूनला रिटायर झाले असतील किंवा होणार असतील त्यांना देखील 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ मिळणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे शासकीय कर्मचाऱ्यांना. तर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.